बंजारा समाजाकडून आदिवासी आरक्षणावर केल्या जाणाऱ्या दाव्याच्या निषेधार्थ आज पालघरमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला असून यावेळी आदिवासी समाजात कोणाचीही घुसखोरी नको अशी मागणी यावेळी आदिवासी बांधवांकडून करण्यात आली. बंजारा समाजाचे आदिवासी आरक्षण होणारी मागणी हे सरकारचंच षडयंत्र असून आढावा मी हाणून काढू असा इशारा यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील भुसारा यांनी यावेळी दिला. या मोर्चात सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेंद्र गावित यांनी देखील हजेरी लावली असून सत्ताधारी असलो तरी सर्वात आधी माझा समाज आहे असं सांगत गावित यांनी या निषेध मोर्चाला पाठिंबा दर्शवला.
सत्ताधारी आमदार आहात, आपली भूमिका काय?
बघा, सत्ताधारी पक्षापेक्षा माझ्या दृष्टीने समाज महत्त्वाचा आहे. आणि शेवटी या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाने आणि कोळी समाज जो आहे, जो आपला मराठवाड्यातला कोळी, यांनी जी काय मागणी केलेली आहे की त्यांनी <clears throat> बंजारांनी हैदराबाद गॅजेटरचा आधार घेतलेला आहे, परंतु हैदराबाद गॅजेटरमध्ये 1884, 1909, 1921 या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी त्यांचा कुठेही ट्राईब असा उल्लेख नाही. त्यांचा उल्लेख नोमॅडिक ट्राईब असा उल्लेख आहे, म्हणजे त्यांचा भटक्या जातीमध्ये त्यांचा उल्लेख आहे. त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये त्यांचा समावेश आहे. राजस्थानमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी अनुसूचित शेड्यूल ट्राईब, शेड्यूल कास्टमध्ये उल्लेख आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने बंजारा समाजाला या ठिकाणी काही राजकीय पुढारी त्यांना त्या ठिकाणी भडकवत आहेत, त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवत आहेत. आणि म्हणून अशा या त्या ठिकाणी लंबाडी असेल किंवा अन्य आपलं जे बंजारा समाज आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये जवळजवळ त्यांना बंजारांना 3% आणि इतर नोमॅडिक ट्राईबना ए, अ, ब, क, ड मध्ये जवळजवळ 11% त्यांनी त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यामुळे खरं म्हणजे गॅजेटरपेक्षा घटना महत्त्वाची आहे, घटना श्रेष्ठ आहे.
आजचा हा आदिवासी आणि बंजारा आरक्षण या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या मोर्चे निघत आहेत, खरं म्हणजे हे मी तर सरळ म्हणेन की हे जे जातीवादी धर्मांच्या विचारधारेवर जे चालणारं सरकार आहे, त्यांचे हे षडयंत्र आहे. खरं म्हणजे होऊ शकत नाही. बंजारा समाज हा आदिवासीच्या आरक्षणामध्ये येऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. परंतु हे जाणून बुजून हे सत्ताधारी सरकारचं हे फेल्युअर आहे.
आज बेरोजगारी एवढी वाढते मोठ्या प्रमाणामध्ये, महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, पेसा भरतीची अंमलबजावणी आहे, वन फॉरेस्टची अंमलबजावणी आहे. आज या राज्याचे महसूल मंत्री यांनी गडचिरोलीमध्ये स्टेटमेंट दिला, ते GR काढला की आदिवासींच्या जमिनी आता भाडेपट्ट्याने देता येतील, लीजवर देता येतील. म्हणजे काय, ज्या आदिवासींच्या जमिनी आहेत ह्या सरळ सरळ या मार्गाने काढून घेण्याचे हे षडयंत्र आहे. आणि आता हे जे काही बंजारा समाजाने आदिवासी समाज आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न केला, हे होऊ शकत नाही, त्यांनाही माहिती आहे. पण हे जे सरकार आहे हे जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून, तेढ निर्माण करून, एकमेकांच्या विरोधामध्ये उपसावून हे अशा प्रकारचे जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रयत्न चालू आहेत, हे खरं म्हणजे सरकारचे फेल्युअर आहे.
भारताच्या संविधानामध्ये किंवा घटनेमध्ये कुठल्याही प्रकारे आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला आरक्षण देण्याची तरतूद नसताना धनगर समाजाचं आरक्षण एक नाही तर दोन वेळा माननीय सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं असताना या ठिकाणी काही राजकीय लोकांच्या षडयंत्रामुळं गॅझेटियरचा दाखला देत त्या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाला पुन्हा आरक्षण मागण्यासाठी काही लोक प्रोत्साहित करत आहेत आणि राज्यभरामध्ये वेगवेगळे मोर्चे निघत आहेत. त्या मागणीला आमचा विरोध आहे आणि त्या विरोधाला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. सुप्रीम कोर्टाने धनगर समाजाचं आरक्षण दोनदा नाकारलेलं आहे, त्यांचा प्रश्नच येत नाही. बंजारा समाजाचा उल्लेख आहे न्यूमॅटिक ट्राईब, भटक्या विमुक्त जातीमध्ये आहे, जमातीमध्ये आम्ही जमाती आहोत. त्यामुळं घटनेच्या आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांची मागणी चुकीची आहे. सातत्याने आम्ही सांगत आलो की धनगर समाज आणि बंजारा समाज यांचे जे नेते आहेत हे त्यांच्या समाजाला दिशाभूल करतात आणि मग ती भोळीभाबडी जनता त्या ठिकाणी मोर्चे काढते, आंदोलन करते. मला वाटतं सरकारने त्यांचं त्या ठिकाणी त्यांनी समज काढली पाहिजे. त्यांना त्या ठिकाणी चांगलं नियमात काय आहे, घटनेत काय आहे, कायद्यामध्ये काय आहे याची माहिती करून दिली पाहिजे आणि ती सरकारची जबाबदारी आहे. आज या ठिकाणी आदिवासी आरक्षण बचाव समितीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आम्ही सर्वपक्षीय नेते, आजी माजी आमदार, खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि समाजासाठी आम्ही सर्व संघटना या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. निश्चितपणानं यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये होईल, अशा आश्वासन या ठिकाणी आपल्याला मी